पौर्णिमा आहे, काहीतरी गोड म्हणून चला आपण शेवयाची खीर बनवूया. हे बघा, बदाम आणि काजू मस्तपैकी लाल झाले. मनुका टाकूया ह्याच्यामध्ये. शेवया घेतले, आता मस्त तुपावर लालसर भाजून घ्यायच्यात. शेवया आता मस्तपैकी लाल हो गेले ते बघू शकतात तुम्ही. आता एका शेवया बघा या मस्तपैकी लाल हो गेल्यात. आता एका साईडीक मी पाणी गरम करूक ठेवलेलं आहे. आता हे आपण ह्याच्यात ओतूया. हे बघा, पाणी गरमच घालायचा, मग ते लवकर शिजले जातात. ते थोडे शिजा देत जरा, मग ह्याच्यात आपण दूध घालूया. अगोदरच दूध घातलं तर फुटणार त्याच्यामध्ये. आज वटपौर्णिमा, काहीतरी गोड बनवायचा म्हणून आधी शि शेवयाची खीर बनवते मी. बघा, ड्रायफ्रुट्स पण मस्त लाल झालेले आहोत, शेवया पण लाल झाल्यात मस्तपैकी. दिले आपण ह्याच्यात आता दूध ओतूया या. बघा, आता थोडं हे शिजा देत, मग ह्याच्यात आपण साखर घालूया. आता हे उकळ इल्लेली आहे का, आता आपण ह्याच्यात साखर टाकून घेऊया. आपणा गोड जितक्या व्हाया तितकीच साखर टाकायची ह्याच्यात. तर एका उकळी इल्लेली आहे बघा.
तर काय थोडे शिजान देत, मग आपण गॅस कमी करूया आणि बंद करून टाकूया. मग आपली खीर तयार होतली. तर खीर आपली ही झालेली असा बघा रटमट्टा. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि एका वाटीत काढूया. आज वटपौर्णिमेमुळे ही सुंदर अशी गोड काय बनवायचं म्हणून ही शेवयाची खीर बनवलेली असा. तुम्ही पण नक्की करून बघा. वाटीत काढून घेतले. मी काही बनवलं तरी पहिल्यांदा स्वामींजवळ ठेवतोय. तर आता आपण ही डिश स्वामींजवळ ठेवूया. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, करून बघा. मस्त अशी झालेली आहे बघा शेवयाची खीर. चला तर मग श्री स्वामी समर्थ.